मित्रमंडळी, सोयाबीन तुम्ही पाहू शकता या अवस्थेत आहे. तर या अवस्थेत असल्यावर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं असते, ते म्हणजे खोडकिड्यावर नियंत्रण करणे गरजेचं असते. मित्रमंडळी, खोडकिड्याचं औषध जर या अवस्थेत जर आपण यावर फवारणी केली या सोयाबीनवर, तर आपण खोडकिडा या किड्यावर आपण नियंत्रण करू शकतो. जर आपण आत्ताच जर आपण फवारणी केली नाही तर पुढच्या वेळेस जर आपण फवारणी केली इथून 1-1.5 महिन्यांनी तर खोडकिडा मरत नाही, हे लक्षात ठेवणं गरजेचं असते. नंतर मग कितीही प्रकारचं औषध मारलं, कितीही जास्त डोस दिला खोडकिड्याच्या औषधाचा, तरी त्या सोयाबीनवर म्हणजे त्या किड्यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम पडत नाही. त्यामुळे आपल्याला आत्तापासूनच म्हणजे तुम्ही पाहू शकता सोयाबीन किती मोठं आहे, जास्त एकदम मोठं दिसत नाही आहे. तर आपण या एवढं मोठं असतानाच आपण फवारणी केली पाहिजे आपली याची कीटकनाशकाची म्हणजे खोडकिड्याची. मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता सोयाबीनचे जे पानं आहे ते आतापासून कातरलेले दिसून पडत आहे. तर यावर काळी किंवा पिवळी प्रकारची एक अळी असते, ती यावर दिसत असते.
ही पाहू शकता तुम्ही या पानावर, या झाडावर तुम्ही अळी दिसत असेल. तर आतापासूनच अळीचा प्रादुर्भाव दिसत आहे. तर यावर आपण एक कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक घेऊन फवारणी करू शकता.